शिंगवे बहुला परिसरात अचानक घरावर कोसळले आर्मी जवानाचे पॅराग्लायडर. देवळाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेले शिंगवे बहुला येथील रहिवासी भाऊसाहेब चव्हाण यांच्या घरावर आज सकाळी साडेदहाच्या सुमारे अचानक आर्मी जवानांचे पॅराग्लायडर पडल्याने परिसरात एकच खळबळ माजली.
वायरीला करंट असल.
सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून आर्मी जवान गुरुदेव सिंग यास मध्यम स्वरूपाची दुखापत झाल्याचं समजतंय. तात्काळ आर्मीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून जवानास आर्मी रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केलंय. या संपूर्ण घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून जवानाचा थोडक्यात जीव बचावलाय. पुढील तपास देवळाली कॅम्प पोलीस ठाणे करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.